नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपल्या गावाकडे जीवन या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. जे कोणी पण आपल्या चॅनलवरती नेहमी असतात त्यांच्यासाठी एक गुड न्यूज घेऊन आले. आणि हा व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश होता की मी तुम्हाला सांगावं की मी पुढं कोणत्या प्रकारचे व्हिडिओ काढणार आहे त्याच्यासाठी. आणि तुम्हाला आवडतील का नाही आवडतील हे मी काढल्यानंतरच समजेल ना, मग त्याच्यासाठी आज मी सुरुवात करणार आहे. तर त्याच्या आधी म्हटलं तुम्हाला एक त्याची कल्पना द्यावी की कसा व्हिडिओ असणार आहे, काय असणार आहे त्या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी आपले शॉर्ट व्हिडिओ असणार आहेत आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न करत आहे. तर तुमच्यासाठी खूप खूप छान छान व्हिडिओ, सुविचार, मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन येत आहे. त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नेहमी म्हणजे कसं काही सांगावं, मला खूप आनंद झाला आहे, कारण मला मी स्वतःचं काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ते तुम्हाला आवडते की नाही हे मला नाही माहीत, पण आवडावं याच्यासाठी मी खूप प्रयत्न करेल. आणि जे काही आहे माझं स्वतःचं तेच मी दाखवणार आहे, तेच मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या स्वतःच्या भाषेत, स्वतःच्या आवाजात. जो काही माझा आवाज आहे, जी काही माझी भाषा आहे त्या आवाजातच तुम्हाला सांगणार आहे. आणि मी माझे व्हिडिओ असणार आहेत मोटिवेशनल आणि सुविचारात सुविचार जे की तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनातसुद्धा मोटिवेट करू शकतात. आणि डेलीचे सुविचार असतात ते सुविचाराने सुद्धा तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात करू शकता. असे माझे व्हिडिओ असणार आहेत आणि आपले एकदम सोप्या पद्धतीने सोप्या भाषेतनं असणार आहेत. तर माझ्या या शॉर्ट व्हिडिओंना पण तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, की नवनवीन तुम्हाला व्हिडिओ मी दाखवणार आहे त्याबद्दल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन सुविचार आणि मोटिवेशनल व्हिडिओचा लाभ घ्या. धन्यवाद.